तो बोलेल, नाही बोलणार. त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का?
सध्या राज्यात मराठी हिंदी असा वाद चालू आहे. महाराष्ट्रात राहायचं असेल तर मराठी बोलावीच लागेल, अशी मनसे, ठाकरे गट तसेच इतर पक्षांचीही भूमिका आहे. राज्य सरकारच्या हिंदी सक्तीच्या निर्णयामुळेही राज्यात भाषेविरोधात वाद पेटला होता. मनसेच्या कार्यकर्त्यांनी मीरा भाईंदर येथील परप्रांतीय व्यापाऱ्याला मारहाण केल्यानंतर तर मराठी हिंदी वाद जास्तच चिघळला. दरम्यान आता याच मराठी हिंदी भाषेच्या वादावर अभिनेत्री केतकी चितळे हिने वादग्रस्त विधान केलंय. मराठी न बोलल्यास भोकं पडणार आहेत का, असा सवाल तिने केलाय. तिच्या या विधानानंतर आता वाद निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. लोक यातून आपली असुरक्षितता दाखवत आहेत. मराठीतच बोल, मराठी कसे येत नाही असा दबाव टाकला जात आहे. अरे समोरची व्यक्ती मराठीत बोलेल किंवा बोलणार नाही. समोरची व्यक्ती मराठी भाषेत बोलली नाही तर मराठी भाषेचं नुकसान होणार आहे का, असा थेट सवाल केतकी चितळेनं केलाय. तसेच समोरची व्यक्ती मराठी बोलली नाही तर भोकं पडणार आहेत का? मराठी बोलण्याचा दबाव टाकून तुम्ही तुमची स्वतःची असुरक्षितता दाखवत आहात. कोणाच्याही आयुष्यात काहीही फरक पडत नाही, असंही केतकी चितळेनं म्हटलंय.
अरे मराठीत बोल, मराठी कसं येत नाही. अरे तो बोलेल, नाही बोलणार. त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? नाही ना. तुम्ही तुमची स्वतःची इन्सिक्युरिटी दाखवताय. त्यांना काय फरक पडतो? कोणाच्या आयुष्यात काही फरक पडत नाही.